मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. कोकणामध्ये आपले स्वतःचे फार्म हाऊस असावे असे जर तुमचे स्वप्न असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कोकणामध्ये शंभर टक्के टेबल आणि तीही मातीची जमीन मिळणे फारच दुरापास्त असते, पण हा व्हिडिओ नक्की पहा. ही जमीन पूर्णपणे टेबल आहे आणि शंभर टक्के मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटला लागून जो रस्ता दिसतो आहे तो कच्चा आहे, परंतु त्याची ग्रामपंचायत सदरी नोंद आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. तसेच या प्लॉटमध्ये लाईटसाठी तुम्हाला दोन पोल घ्यावे लागतील. तसेच या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे बेचाळीस गुंठे, म्हणजेच एक एकर दोन गुंठे. क्लिअर टायटल, single ownar अशी ही प्रॉपर्टी आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे चिपळूण गा गुहागर या हायवेपासून या प्लॉटचे अंतर फक्त एक किलोमीटर आहे. वस्तीपासून हा प्लॉट फक्त शंभर मीटर अंतरावर आहे, त्यामुळे तुमचे छान असे फार्म हाऊस या प्लॉटमध्ये नक्की होऊ शकते. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. या प्लॉटमध्ये तुम्हाला हमखास पाणी मिळून जाऊ शकते. तसेच या प्लॉटमध्ये सध्या जंगली झाडे आहेत. या प्लॉटचे गुहागरच्या बीचपासूनचे अंतर अठरा किलोमीटर आहे. शृंगारतळी मार्केट अकरा किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन एकतीस किलोमीटर आहे. Pune दोनशे पंचवीस तर Mumbai दोनशे ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे वीस लाख रुपये. हा प्लॉट पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.